बरेचदा मला काही अशा निराश व्यक्ती भेटतात की त्या अगदी आयुष्याबद्दल उदासीन झालेल्या असतात. म्हणजे त्यांचा एक सूर असा असतो की काय केलं मी आयुष्यात, ना खूपसा पैसा कमवला आहे, ना प्रसिद्धी मिळाली आहे, हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या लोकांनाच फक्त मी माहीत आहे. एकीकडे लोक एवढे प्रसिद्ध होत आहेत, एवढा पैसा कमवत आहेत, एवढं नाव कमवत आहेत आणि मी मात्र फक्त अशीच एक सामान्य व्यक्ती म्हणून जगते. अशा वेळी मला त्यांना आवर्जून सांगायचं असतं, मी सांगते की असा विचार तर मुळीच करू नये. तुम्ही जगताय हेच खूप जास्त आहे, कारण तुमचं असणं हे तुमच्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचं असतं. फक्त पैसा, प्रसिद्धी, नाव हेच आयुष्यात गरजेचं नाही. तुमच्या कुटुंबातल्या लोकांना तुम्ही असताना, तुम्ही जवळ असताना, तुम्ही सोबत असताना जो आनंद जाणवतो, जे समाधान असतं, ते तुम्ही कमवलंयच की. सगळ्या गोष्टी आपण अशा मोजत नाही ना, काही गोष्टी जाणवून घ्याव्या लागतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा अशा निराश, उदासीन व्यक्ती माझ्यासमोर येतात आणि असं काहीतरी बोलून जातात, मला त्या सर्वांना आणि न भेटलेल्या उदासीन व्यक्तींना सुद्धा हे आवर्जून सांगावं वाटतं की या काळात स्ट्रेस, टेन्शन, चिंता हे सगळं असून सुद्धा तुम्ही जगताय, तुम्ही आहात, याचा तुमच्या कुटुंबाला जो आनंद आहे, जे समाधान आहे, तेच तुम्ही कमवलंय. बाकी दुसऱ्यांना दाखवण्यासाठी काय कमवलंय याचा विचार करू नका.